नमस्कार. kavi kalash यांची औरंगजेबाच्या दरबारात शंभूराजेंसाठी केलेली शेवटची कविता. संगमेश्वर येथे मुघल सम्राट औरंगजेबाच्या नेतृत्वाखालील मुघल सैन्याने kavi kalash यांना मराठा राजा chatrapati sambhajimaharaj यांच्यासह पकडले आणि chatrapati sambhajimaharaj यांच्यासोबत त्यांचा छळ केला. असे म्हटले जाते की औरंगजेबाने sambhajimaharaj आणि kavi kalash यांना पकडल्याचा आनंद इतका साजरा केला की तो सिंहासनावरून खाली पडला. त्या संधीचा फायदा घेत कवी कलशने एक त्वरित कविता केली. यावन रावण की सभा शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेळ्यो रणरंग. जो रबी छबी लखतही नथित बदरंग, ते तव तेज निहार के तखत त्याजो अवरंग. याचा अर्थ असा होतो की chatrapati sambhajimaharaj हे रावणाच्या म्हणजेच औरंगजेबाच्या दरबारात हनुमानाप्रमाणे बांधलेले आहेत. त्यांनी लढलेल्या महायुद्धातील जखमा आणि रक्तामुळे महाराज लाल दिसत आहेत. सूर्योदयानंतर काजवे ज्या प्रकारे त्यांची चमक गमावतात, तसेच तुमचे तेज पाहून औरंगजेबाने त्याचे तेजही गमावले आणि आपले सिंहासन सोडले. नमस्कार.